नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फिश कट बाहीची पेपर कटिंग. तर एका ताईची कमेंट आली होती की फिश कट बाहीचा व्हिडिओ अपलोड करा म्हणून, तर त्याचा स्क्रीनशॉट स्क्रीनवर दिसत असेल. तर बाहीची लांबी आहे 4 इंच, अर्धा इंचच वाढवून घ्यायचा आहे आपल्याला फिश कट बाहीसाठी. आणि बाही घडी आहे 7.5 इंच, खालच्या साईडने पण आपल्याला 4 इंच आणि अर्धा इंच वाढवून 4.5 इंच घ्यायचं आहे. पट्टीने रेष ओढून घ्यायची आहे. ही अर्धा इंच ही शिवणात जाणार आहे, आपल्याला एवढंच जास्त घ्यायचं आहे. खालच्या साईडने 2.5 इंच कमी करायचं आहे. 4-4.5 इंचाची जर बाही असेल तर आपल्याला खाली 2.5 इंच कमी करायचं आहे. आणि 5, 5.5, 6 इंचाची जर बाही असेल तर खाली 3 इंचावर कमी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही फिश कट बाहीला कमी जास्त करता येते, कारण छोटं माप असेल तर 4-4.5 इंच खाली आपल्याला 2.5 इंच कमी करायचं आहे. आणि 5, 5.5, 6 इंच जर बाही लांबी असेल तर 3 इंच कमी करायचं आहे. आता समोरच्या बाजूनी सेंटरला 1 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. हा सेंटरचा भाग आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला सेंटरमध्ये 1 इंच कमी करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पेपर कट करून दाखवते आणि मग बाहीला आकार देऊन फिश कटला कसा आकार द्यायचा तो सांगते. तर ही झाली आपली बाहीची घडी. तर आता इथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा आहे मागच्या साईडचा आकार, फक्त आपल्याला एक साईडचाच आकार द्यायचा आहे, समोरच्या बाजूचा आकार हा द्यायचा नाही. दंड घेर आहे 5 इंच, त्यात शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच, बरोबर तिथून कट करून घ्यायचं आहे. जेवढं दंड घेर आहे तेवढाच मागच्या साईडचा आकार देऊन पेपर कट करून घ्यायचा आहे. ही झाली आपली रेग्युलर बाही तयार. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, सेंटरपासून 2 इंच, 2 इंचावर ही खून करून घ्यायची आहे, मार्क करून घ्यायचा आहे. बघा 2 इंचावर. मोठी बाही असेल तर त्या बाहीला 2.5 इंचावर आपल्याला तिथं मार्क करायचा आहे. ही छोटी आहे म्हणून 2 इंचावर केले आणि ते 1 इंच कमी करून घ्यायचं आहे सेंटरपासून खालच्या बाजूनी. तर इथं आता माशासारखा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला बाहीला. ही जी मोठी बाही तयार होते माशासारखा आकार हा पाठीमागच्या बाजूला आला पाहिजे आणि ही जी पुढची आकार दिलेली साईड आहे ती समोरच्या बाजूने आलं पाहिजे. तर इथून आपल्याला पेपर कट करून घ्यायचा आहे.
व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हालाही लवकर समजेल. अशा पद्धतीने तुम्हीही कट करा, बाही शिवून बघा. तर इथं आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे पुन्हा समोरच्या पूर्ण बाजूला आणि इथून कट करत आहे. इथंही आपल्याला इथून चकवरीपर्यंत गोट लावून घ्यायचा आहे. खालच्या साईडने पूर्ण दंडाला आलं पाहिजे आणि दंडावरही आपल्या जिथून आकार दिलेला होता 2 इंचापासून तिथून बाहीला त्या गोट लावून घ्यायचा आहे. आता ही अर्धी बाही ही समोरच्या बाजूला येणार आहे, तर ह्याला आता वाळून घ्यायचं आहे. पेपरवर जशास तसं ठेवून अगोदर आखून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच आपल्याला पुढं जास्त घ्यायचं आहे, कारण की ती बाही जॉईंट करते वेळेस अर्धा इंच शिवणात जाणार आहे. अर्धा इंचच घ्यायचं आहे. तर कट करून घ्यायचं आहे साईडने, आपल्याला बरोबर कट करून घ्यायचं आहे. ही येणार आहे समोरचा भाग आणि हा माशाचा आकार आलेला मागचा येणार आहे. ह्याला वरून गोट लावून पूर्ण ह्या बाजूला गोट येणार आहे आणि ह्या साईडच्याला छोट्याला त्या अर्धा इंच वाढून घेतले तिथं जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि ह्या खालच्या साईडने ह्याला पण गोट येणार आहे अर्ध्याच बाहीला ह्या, आणि हे मासा आहे याला पूर्णच गोट येणार आहे. तर अशा पद्धतीने ही फिश बाहीची पेपर कटिंग झालेली आहे. मैत्रिणींनो, फिश कट बाहीची पेपर कटिंग कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीही अशाच कमेंट करा, तुमच्याही कमेंटला उत्तर देत जाईन.